आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेकांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. वय वर्ष 6 पासून ते 85 वर्षापर्यंतच्या प्रत्येक भारतीय नागरिकांना देशासाठी बलिदान केलं. देश स्वतंत्र झाला, देशामध्ये लोकशाही निर्माण झाली, जनतेचं राज्य आलं, पण स्वराज्याचं सुराज्य झालंय का नाही हा मोठा प्रश्न आज आपल्या पुढं निर्माण झालेला आहे. आणि अशा काही प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आजचा आपला शेतकऱ्यांचा आसूड मेळावा, अर्थात एल्गार शेतकरी कर्जमुक्तीचा, या निमित्तानं सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते भारतीय तिरंग्याचं या ठिकाणी अत्यंत दिमाखदार सोहळ्यामध्ये मानानं आणि सन्मानानं पूजन होत आहे. आपण सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये तिरंग्याच्या पूजनाला प्रतिसाद द्यावा.
जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा. आणि भारताची आणबान शान असणारा आपला तिरंगा.
बाजारात बुडवून टाकलं शेतकऱ्याला. कुठली नालायकी आहे, संबंधच नाही शेतकऱ्याची, तीळ मात्र यांना कदर नाही कुठल्याही प्रकारची. आणि त्यांना एक सूत्र माहीत आहे का, धर्म आणि जातीच्या राजकारणात शेतकरी हा फार छोटा करून टाकलेला आहे, मजूर असेल, कामगार असेल. आणि त्याच्यामुळं सरकार मला वाटत नाही दखल घेईल किंवा जे काही करेल ते फार पुरेसं करेल असं काही वाटत नाही. म्हणजे दुष्काळ पडल्यानंतर कर्जमाफी करू असं म्हणणारे देवेंद्रजी आता मार्चपर्यंत वेळ आहे असं म्हणतात, तर किती बनवा बनवी आहे. म्हणजे कोणत्या व्यापाराजवळ ते किती दिवस राहिले ते पाहावं लागेल. एवढा बनवा बनवी तर बनियाय करत नाही.
मगाशी म्हणालात की देशातले सगळ्यात खोटे बोलणारे पहिले मुख्यमंत्री आहेत.
सगळ्यात लबाड, एवढा लबाड बोलणारा मुख्यमंत्री मी आयुष्यात पाहिला नाही. आता काय म्हटलं त्यांनी, जर सोयाबीनचं खरेदी केंद्र सुरू झालं नाही तर तुम्ही व्यापाराले हमी भावापेक्षा कमी भावात माल विकू नका. म्हणजे कसं काय, इकडे खरेदी केंद्र सुरू नाही आणि हमी भावापेक्षा कमी भावात व्यापाऱ्याला माल विकू नका, तो व्यापारी घ्यायला तयार नाही का? उरलेलं धान्य भाजपाच्या कार्यालयात नेऊन टाकायचं, केवढी लबाडी आहे. आणि मग हे जे पद्धत आहे ना, आता त्यांनी सांगितलं का निसर्ग शेतीकडे जावं लागेल. म्हणजे आमचा पेशंट आता सलाईनमध्ये आहे, अतिदक्षतामध्ये आहे, हे म्हणते योगासन करा, ही काय प्रकार आहे?
आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीला आपली भूमिका काय असणार?
निवडणुकीचा सध्या आम्ही काही विचार केला नाही. आता फक्त डोक्यात आंदोलन आहे आणि त्या आंदोलनाशिवाय आमच्या डोक्यातून जेथपर्यंत कर्जमुक्ती होत नाही, हमीभावावर विषय होत नाही, 20% बोनस देणार होते मका, ज्वारी, बाजरी, तूर, मूंग, कापूस या सगळ्यांवर 20%. कुठे गेलं आहे? इथं हमीभावच भेटले नाही. 20% बोनस सोडा, बाजूचं MP भावांतर योजना देतं, तुमचं इकडं तेलंगणा 5,000 रुपये पर हेक्टरी देतं सगळ्या पिकाला, सगळ्या पिकाले 5,000 एकरी. दुष्काळ पडो नसो, चांगले पीक येवो काही येवो, मग ते तेलंगणा सरकार देऊ शकते, तुम्ही का देऊ शकत नाही? तुमची मानसिकताच नाही. तुम्ही शहराकडे जेवढं लक्ष देता ना त्याच्या 25% सुद्धा तुम्ही गावाकडे लक्ष देत नाही.
आणि ते हुशार माणसाकडे लक्ष देतं. शेतकरी हा जातीपातीत गुंडाळून ठेवायचा आणि शहराकडे लक्ष ठेवायचं, इकडे जातीत भांडणं लावायचे आणि शहरं मात्र व्यवस्थित करून ठेवायचे, अशी एक व्यवस्था. त्या सुरजागडचा प्रकल्प, तिथला लोखंड इकडे रत्नागिरीत पाठवायचा आहे म्हणून शक्तिपीठाची निर्मिती आहे. म्हणजे सुरजागडपासून गोंदिया, गोंदियापासून श्रमोद्दीन, श्रमोद्दीपासून मग शक्तिपीठ. म्हणजे त्या सुरजागडची कंपनी जी आहे, लोखंड जिथं निर्माण होतं त्याचा शेअर जर आम्ही 3-4 वर्ष अगोदर पाहिला तर फक्त 6 रुपये होता, आता 1500 कसं झाला? इसकी मली भगत आहे. सगळा जाऊ तिथं खाऊ, त्याच्याशिवाय काही करायचं नाही आहे.
भाऊ, फलटणला काल 2 दिवसापूर्वी महिला डॉक्टरनं आत्महत्या केली. कुठंतरी वखत कमी झाला असं वाटतं का महिलांचा अत्याचार वाटतंय?
म्हणजे सुदैव काय चांगलं आहे का मुख्यमंत्र्याकडेच गृहमंत्री आहे, गृहखातं. आणि गृहखातं असताना अशा प्रकारच्या घटना नागपुरात होतं, इथं होतं, अंकुश कुठं राहिला? यांना फक्त काय होतंय, मग आम्हाला दुर्दैवानं असं म्हणावं लागतं का या राज्यातला मुख्यमंत्री हा जनतेचा नाही, तो फक्त भाजपाचा आहे, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा राहिलेला आहे. आणि त्याच्यामुळं ही परिस्थिती जी आज उद्भवतोय, एका महिलेला अशा पद्धतीनं जीव जात असेल, अशा पद्धतीनं अत्याचार होत असेल, तर कमसे कम नाही राजीनामा तर माफी तर मागा, तेवढी तर ठेवा ना.
याची तुम्ही मागणी करताय?
हां,
भाऊ, शेतकऱ्यांसाठी 150 तुम्ही आत्ता मेळावे घेतले आणि आता त्याची सांगता पंढरपूरमध्ये केले. तुम्ही आता आंदोलनाला बसता, त्याची पुढची दिशा काय असणार आहे का? 150 मेळावे जरी घेतले
आता 28ला आम्ही सगळे, 27ला मी ट्रॅक्टर घेऊन निघणार. 1000 ट्रॅक्टर आमच्या अमरावती जिल्ह्यातले जमा होते, सगळ्यांनी वर्गणी गिरगणी करून आता ते ट्रॅक्टरनं आम्ही बेलोऱ्याहून 27 तारखेला सकाळी 9 वाजता निघू, वर्धेला मुक्काम करून वर्धेतून मग नागपूरला 28ला जाऊ. मला वाटतं 1 ते 1.5 लाख शेतकरी यायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. आता नाही आले तर प्रश्न नाही, आले तर फारच चांगलं, आणि नाही आले तरी आम्ही लढूच. ज़्यादा आए तो गांधीगिरी से और कम आए तो फिर भगतसिंगगिरी से.
नाही, 150 मेळावे आता तुम्ही मेळावे घेतले, परंतु अजून सरकारला जाग आली नाही. पण आंदोलनातून सरकारला जाग येईल का?
कसं आहे, मी मगा तेच सांगितलं का सरकारचा भ्रम असा आहे का बच्चू कडू, महादेवरावजी असन, कोणी पण हे किती काही बोलले तर गणित जातीमध्ये फिट बसतं आणि धर्मात. काय होतंय, I love Mohammed आणि I love Mahadev इतक्या ह्याच्यात आम्ही पेटून जातो आहे. इथं बोलल्यानं पेटतात लोक आणि शेतकरी मेल्यावरही पेटत नाही. हे दुःख आहे ना या देशातलं. जाती आणि धर्मापुरतं आणून ठेवलेली गोष्ट. त्याच्यामुळं गरीब कामगार असेल, शेतकरी असेल, मजूर असेल, याचा आवाज कुठे राहिला हो? कोण आवाज कोण बनणार आहे? तुम्ही सांगा, आज 1400 रुपये 1500 रुपयानं जर मका विकायची वेळ येतं आणि इथं एक आंदोलनही होत नसेल, कोणी त्याबद्दल कोणी बोलायला तयार नसेल, शेतकरी स्वतः रस्त्यावर यायला तयार होत नसेल, तर विषय संपला आहे. म्हणजे हमीभावाची लढाई किंवा कर्जमुक्तीची लढाई लई दूरची आहे, पण शेतकरी जिवंत आहे याची लढाई पहिले लढावं लागेल.
अशी अवस्था आहे.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांना म्हणजे पूरग्रस्तांना दिवाळीपूर्वी सगळ्यांच्या याच्यावर खात्यावर निधी मिळेल, परंतु अजूनही मिळालेला नाही काही ठिकाणी.
अजूनही काही ठिकाणी झालं.
आणि प्रश्न कसा आहे, 5 ते 7 हजार दिले, 17,000 कबूल केले. आत्ताच मला भैया साहेबांनी सांगितलं का केले कबूल 17,000, आले खात्यावर 5,000 7,000. हे लबाडीचं लक्षण आहे ना. का होतंय, पैसा नाही आहे असं म्हणत असाल तर 7.5 लाख कोटीच्या बजेटमध्ये आज 8 महिने झाले आर्थिक वर्षाले, 8 महिन्यामध्ये 75% बजेट तुमच्या खिशात आलं का नाही आलं? 3.5-2.5 लाख कोटी गेले तुमचे कर्मचारी अधिकारी DPDCच्या मध्ये गेले. उरलेले जे पैसे आहे 45,000 कोटी गेले तुमच्या लाडक्या बहिणीले, ते एकखट्टे लागत नाही, मार्चपर्यंत खर्च करावं लागतं. बाकीचे पैसे गेले कुठं ते सांगा ना तुम्ही. तुम्ही पैसे नाही आहे म्हणता ना. बजेट कोरोनापेक्षा बेकार अवस्था आहे, कोरोना तेवढी अवस्था बेकार नव्हती. मग तुम्ही पैसे बजेट मांडलं, तुम्ही सगळं इन्कमिंग आणि आउटगोईंग सगळं तुम्ही काढलेलं आहे. किती पैसे येणार, कसे येणार, काय करणार याचं आर्थिक बजेट तुम्हीच मांडलं आहे आणि तुम्ही म्हणता पैसे नाही आहे. सगळं मी सांगतोय. आता तुम्ही जर अंदरची बातमी सांगतोय, माझ्यावर पुरावे नाही, पण वस्तुस्थिती अशी आहे, काही जर आम्ही बयानं घेतले तर ठेकेदाराचे बिलं काढायला सुद्धा पैसे द्यावं लागतं, त्याच्याशिवाय पैसे निघत नाही. पैशाची चणचण पुऱ्या राज्यामध्ये फैलवायची, म्हणजे बाकीचे लोक भांडणारच नाही. व्यवस्थित कार्यक्रम दाखवायचा. कोई आर्थिक चणचण नाही आहे. काय झालंय, कुठला उद्योग बंद पडलाय, कुठलं इन्कमिंग कमी झालं सांगा ना तुम्ही. पैसा येणारा कमी झाला का? नाही झालाय. मग पैसे कसे कमी आहे तुमच्याजवळ? 7.5 लाख कोटीच्या बजेटमध्ये तुम्ही अजून मार्च याचा आहे, तुम्ही म्हणता पैसे नाही आहे.